खारघरमधील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 18 जुलै रोजी शहीद योगेश पाटील यांच्या पेट्रोल पंपावर मुस्लिम समाजाच्या वतीने पेट्रोल पंप कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली होती. त्याचबरोबर शहीद झालेल्या योगेश पाटील यांच्या आईसोबत बोलताना अपशब्द देखील वापरले. एवढेच नव्हे तर पेट्रोल पंप उडवून देण्याची धमकीही देण्यात आली आहे. पोलिसांना या प्रकरणासंदर्भात कळवण्यात आले, त्याचबरोबर गुन्हा देखील दाखल करण्यात आला, पण अद्याप आरोपीला पकडलेले नसून आरोपी फरार आहे. प्रशासन अशा प्रकरणावर दुर्लक्ष करत असल्यामुळे पोलिसांकडून गुन्हेगाराला योग्य शिक्षा न दिल्यामुळे गुन्हेगारांचे मनोबल दिवसेंदिवस उंचावत आहे. त्यामुळे अशा प्रकारचे गुन्हे हे वाढत चालले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणासंदर्भात त्याचबरोबर असे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांवर तात्काळ कडक कारवाई करून असे गुन्हे होण्यापासून थांबतील याकडे प्रशासनाने बारकाईने लक्ष द्यावे असे शहीद योगेश पाटील यांच्या आईचे आवाहन आहे. खारघरमध्ये अशा प्रकारचे गुन्हे हे सातत्याने घडत असतात. गुंडवृत्ती व गुन्हेगारचे खारघर असे म्हटले तर वावगं ठरणार नाही. ड्रग सप्लायर्स, मोठे क्रिमिनल्स हे गुन्हे करून सर्रास फिरत असतात. खारघरमध्ये ड्रग सप्लायर्स मोठ्या प्रमाणात आढळतात. स्वच्छ आणि ग्रीन सिटी अशी ओळख खारघरची ही कागदावरच आहे. हे खारघर वाचवण्यासाठी मुख्यमंत्री पुढे येणार का? यावर लवकरात लवकर आळा बसवून खारघरला गुन्हेगारीपासून मुक्त करण्यात यावे असे खारघर नागरिकांचे आवाहन आहे. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.